Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये शांततेसाठी ठाम मागणी, समाजकंटकांवर तत्काळ कारवाईची मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानची गर्जना. अहिल्यानगरमध्ये नुकत्याच रांगोळी प्रकरणावरून शहरात दोन समुदायांमध्ये निर्माण झालेल्या तणावानंतर आज शनिवारी मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हा पोलीस प्रशासनाला तातडीने निवेदन देण्यात आले. शहराचे वातावरण अशांत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई व्हावी अशी ठाम मागणी या निवेदनातून करण्यात आली. याप्रसंगी अल्ताफ सय्यद, शहराध्यक्ष रोहन शेलार, अजमत इराणी, बाबू कुरेशी, नदीम सय्यद, मुजीर सय्यद, फारुख रंगरेज, गुल्लूभाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शहर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परसे यांना निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर शहरात अमन शांती प्रस्थापित करण्यासाठी समाजकंटकांवर तत्काळ कारवाई करून जातीय सलोखा टिकवणे हीच काळाची गरज आहे. मानवता हाच खरा धर्म आणि त्यालाच न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ठाम आहोत असे प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तसेच या तणावाच्या वातावरणामध्ये युवा पिढीचे नुकसान होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, या प्रकरणाला जबाबदार कोण असा सवाल याप्रसंगी उपस्थित करण्यात आला.
आम्ही एस पी साहेबांना भेटलो, त्यांना एक निवेदन देणं मानवता एक धर्माच्या संस्थेच्या वतीने का भोजे शहरात जातीय सलोखा व्हावे आणि दोन्हीही जाती धर्माचे लोकांनी शांतता कमिटीला बोलून एस पी साहेबाला आम्ही विनंती केली का सर्व जातीचे लोक बोलवून त्यांच्याशी जातीय सलोखा निर्माण करा, यांना करून का यंग मुलं जे आहेत, हिंदू असू, मुस्लिम असू, एनीबडी कुठल्याही कास्टचा असू, त्यांचं फ्युचर बर्बाद नाही झालं पाहिजे व त्यांची पूर्ण येणारी जीवनात जे असे जर केसेस झाले तर ते जीवनात सक्सेस नाही होणार, त्यांना नोकरीचे प्रॉब्लेम येईल. तर आम्ही हेच एस पी साहेबाला विनंती केली का सर, सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलून एकदा तुम्ही मीटिंग घेऊन सर्वांच्या मनातले जे बी दोष आहे ते काढून टाकण्यात यावी, हीच आम्ही आमच्या मानवता एक धर्मातर्फे त्यांना विनंती केली.
आज मानवताच एक धर्म या संस्थेच्या वतीने आज आम्ही एस पी साहेबांना एक निवेदन दिलं की जे शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या जे आठ नऊ महिन्यापासून जे जातीवादक तणावाचे जे दोन्ही गटक कंटक जे आहेत, हे जे भांडणं तयार करण्याचं व दंगली घडवण्याचा प्रयत्न जे करणारे लोक जे आहेत यांचा खोल जाऊन तपास करून एस पी साहेबांनी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि ह्यांना पोलीस प्रशासनाचा धाक पडावा असं आम्ही ह्या ठिकाणी एस पी साहेबांना विनंती केली की दोन्ही जे काही राजकीय हेतूने होत असतील किंवा काय, पण युवकाची जी पिढी आहे आमच्या, त्याच्यावर जे विनाकारण जे गुन्हे दाखल होत आहेत तर ह्या फ्युचरमध्ये यांची लाईफ सक्सेस होत नाहीये. आज गुन्हे दाखल झाले तर नोकऱ्या भेटणार नाहीत आणि नगर शहर पहिलंच आपलं ऑलरेडी नोकरी आणि कामाच्या ह्याच्यामध्ये खूप माग आहे.
तर याच्यामुळं आज आम्ही एस पी साहेबांना मानवता एक धर्म या संस्थेच्या वतीने आज आम्ही एक रिक्वेस्ट आणि निवेदन दिलं की तुम्ही सदर हे जे काही घटना चाललेल्या आहेत नगर शहरामध्ये, ह्याच्यावर तुम्ही कठोरतेने लक्ष घालून आणि हे जे कोणी असतील त्यांच्या मागं मास्टर माइंड यांच्यावर कठोर पद्धतीने कारवाई करावी.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.